कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आता आपण तालुक्यातले सर्व झुंजार आहोत. आपल्या जे मार्गदाते नेतृत्व करणारे या ठिकाणी दोन दिग्गज स्टेजवर विराजमान आहे, श्रेष्ठ पांडुरंगजी पगारे आणि संजयजी गायकवाड. आता मी द्विधा अवस्थेमध्ये आहे की अध्यक्षस्थान नेमकं द्यायचं कोणाला, परंतु मी असं सूचित करतो की आपण दोघांनी आजच्या शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त दोघांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं आणि त्यास वायडी लोखंडे गुरुजींनी अनुमोदन द्यावं असं मी विनंती करतो.
महाराजांच्या राजाच्या कडे जनता जात असते भेटायला आणि एक अस्पृश्य मुलगा शिक्षक म्हणून पास होतो आणि राजाने हत्तीवरून साखर वाटावी अशा राजाचं नाव म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. यांचा जन्म घाटक्या कुटुंबामध्ये जरी झाला असला तरी ते 1826 जून 1874 मध्ये जन्माला आल्याच्या नंतर ते 10 वर्षांनी छत्रपतींच्या गादीवरती दत्तक म्हणून त्यांना घेतल्या गेलं. 10 वर्षाचे असताना दत्तक झाल्याच्या नंतर त्यांचं शिक्षण मुंबईत झालं आणि त्यांच्यावरती लगेच राजमुद्रेचा जो काही टोप आहे किंवा जी काही जबाबदारी आहे ते सोपवण्यात आली. असा महान राजा, मी तर म्हणतो छत्रपती शाहू महाराजांची मदत जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना झाली नसती, त्या डबक चाळीमध्ये तो राजा गेला नसता, तर आज आपण या ठिकाणी बसायला सुद्धा लायक नसतो असं मी या ठिकाणी संबोधतो. छत्रपती शाहू महाराजांची कार्य या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं की शाहू महाराजांची जी माहिती ती सर्वांनी सांगितली. या ठिकाणी आपल्या या शाहू महाराज जयंतीच्या कार्यक्रमाला आपण सर्वच जण अध्यक्ष आहोत असं संबोधून एक नगरपालिकेचे नगराध्यक्ष या कार्यक्रमाला आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून भेटले. अनेक वर्षापासून असणारी माझी खंत, जेव्हापासून मी मंडळाला छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम पाहिला, मनोजभाई संसारे किंवा आम्ही बरोबर होतो, त्या दिवसापासून माझ्या मनामध्ये खंत होती की आपला निफाड तालुका जर एक आंबेडकरी फुले शाहू आंबेडकर चळवळीचा कार्यकर्त्यांचा एक मोठा संच असताना या ठिकाणी शाहू महाराजांची जयंती साजरी होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ती मनोकामना 8-10 वर्षापूर्वी, 8-10 दिवसापूर्वी माझ्या मनामध्ये आली आणि अनिल भाऊ सोनवणेंच्या चर्चेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांचा आज या ठिकाणी कार्यक्रमाला अध्यक्षस्थानाचं ते खऱ्या अर्थानं पात्र होते. परंतु त्यांनी संपूर्ण 2-4 दिवसामध्ये सहकार्य करून संपूर्ण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना मेसेज टाकून फोन करून हा जो कार्यक्रम घडवून आणण्याकरता खऱ्या अर्थानं त्यांचे परिश्रम आहे. आम्ही त्यांच्याबरोबर होतोच, परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे नुकतेच आपल्यातून जे काही चळवळीचे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून आंबेडकरी फुले शाहू आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते रवींद्रभाऊ जाधव हे आपल्यातून गेल्यामुळे आपण सर्वजण दुःखाच्या सावटामध्ये आहोत. त्याआधी महेंद्रभाऊ साळवे गेले, या ठिकाणचे आमचे पॅंथर भरतभाऊ खरताळे गेले आणि या वर्षामध्ये 3-4 कार्यकर्त्यांना आम्ही मुकलेलो आहोत. आणि ही चळवळ कधी कधी असं वाटतं संपते का काय, परंतु रविभाऊंच्या निधनानंतर या कार्यकर्त्यांनी पुन्हा एक जोमाने ताकद लावून एकत्र येऊन त्यांच्या श्रद्धांजलीच्या माध्यमातून म्हणा, मग ती दिंडोरी तालुक्यात असेल, चांदवड तालुक्यात असेल, निफाड तालुक्यात असेल किंवा नाशिकला असेल, या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या हिमतीवरती ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असेल त्या त्या ठिकाणी येऊन रवींद्र भाऊ जरी आपण गेला असाल तरी आम्ही तुमच्या पाठीमागे ही चळवळ जिवंत ठेवण्याचं काम करू, अशा पद्धतीने संपूर्ण कार्यकर्त्यामध्ये मनामध्ये खुणगाठ बांधली आणि सर्व कार्यकर्ते खऱ्या अर्थानं रवींद्र भाऊंचे सगळे जवळजवळ कार्यकर्ते आहेत. आम्ही चळवळीचे थोडे कार्यकर्ते आहोत. या महिला नाशिकच्या महिला आहेत, आमचा परिचय नव्हता, काही चांदवडच्या आहेत, काही दिंडोरीच्या आहेत, या अनेक महिला आमच्या काहींचा परिचय पण नाही. एक धम्माचं काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहणारे आमच्या वैशालीताई जाधव, मायाताई निर्भवणे यांच्यासारख्या महिला पुढे आलेल्या आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने शाहू महाराजांचं जे काही माहिती आहे ती दिलेली आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम आपण पार पाडण्याकरता या ठिकाणी आमचे गुरु वाडी लोखंडे साहेब, अण्णा, आमचे सहकारी संजू भाऊ, सुनील भाऊ निकाळे, वैशाली ताई व इतर सर्व जमलेले सर्व पदाधिकारी आपण या कार्यक्रमाला संपूर्ण सहकार्य केलं, आपण या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल या समितीच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रम बराच लांबलेला आहे म्हणून या ठिकाणी माझं संभाषण थांबवतो. जय भीम, जय बुद्ध.